सुंदराबाईला तशी खूपदा एकटी राहताना मी पाहिलेलं आहे. नवरा गेल्यापासून तिने संसाराचा गाडा पुढे नेला. तिला गावात एक नाव होतं, पण चांगल्या अर्थाने नाही. लोक तिला भांडखोर सुंदरी असे म्हणायचे. कारण सतत भांडायचे, ओरडून बोलायचे, साध्या साध्या गोष्टीवरून वाद घालायचा. सकाळ झाली की सुंदरा आपल्या ओट्यावर चहाचा मोठा ग्लास घेऊन सगळीकडे नजर फिरवत तो चहा प्यायची. गल्लीत एखाद्या बाईचं भांडं जरी पडलं तरी काय गोंधळ लावलाय असे ओरडायची. भाजीवाल्याशी वाद, मंदिरात पुजाऱ्याशी वाद. गावात तर काही मोठे भांडण चालले असेल तर त्यात बिनबोभाट उडी घेतल्याशिवाय सुंदराला चैन पडत नसे. स्वतःच्या शेतात जरी गेल्या तरी त्यांच्या भुईमुगाच्या शेंगा उपटून खायची कोणाची हिंमत होत नसे. इतक्या शिव्या देणार की त्या शेंगा पचायच्या पण नाहीत. अशा सुंदराबाईला लोकांकडून खूप अपेक्षा असत. तिची विचारपूस करावी, तिची सेवा करावी ती असे तिला वाटे. आजकाल लोकांना माणुसकीच राहिली नाही, देव पण चांगल्याच्या नाही असे ती म्हणायची. लोक तिला पाहून न पाहिल्यासारखे करीत असत. कधी कधी भांडण तिचे योग्यही असे. समाजातल्या चुकीच्या गोष्टी ती दाखवत असे. त्यामुळे काही लोक तिला भिवूनच राहत. अशा सुंदरामुळे गावात एक वेगळीच चर्चा नेहमी रंगत असे. लोक अशा भांडकुदळ माणसाला नेहमी घाबरून असतात. काही लोकांनी तिला तर वेड्यातच काढले होते. काही लोक म्हणायचे ती खरं बोलते. तिला गावातल्या कार्यक्रमाला बोलवावं लागायचंच, नाही तर काही खरं नाही त्या लोकांचं. कुणी आजारी पडलं तर सुंदरा थेट दवाखान्यात पेशंटला भेटायला जायची आणि डॉक्टरला डायरेक्ट विचारायची, किती दिवसांचा सोबती आहे. नंतर पेशंटला ते कळत असे, पण सुंदरापुढे बोलायची कोणाचीच हिंमत नसे. अशी सुंदराबाई आपल्या शैलीत, आपल्या थाटात जगली. नंतर हार्ट अटॅकने ती वारली. पण अजूनही कुणी भांडायला लागले तर लोक म्हणतात, ही झाली भांडखोर सुंदरी. पिढ्यानपिढ्या तिच्या नावाचा असा उद्धार केला जातोय.